लाडक्या बहिणींच्या खात्यात खटाखट तीन हजार रुपये जमा होणार. सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता एकत्र येणार का? नेमके सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे तीन हजार रुपये कधी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयांचा लाभ दिला जातो. मात्र आता ऑक्टोबर महिना उजाडला तरी सप्टेंबर महिन्याचा लाभ लाडक्या बहिणींना मिळालेला नाही. सप्टेंबर महिन्याचा लाभ अद्याप न मिळाल्याने लाडक्या बहिणी संभ्रमात आहेत. सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाची अपडेट आता समोर आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता एकत्र मिळण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. लाडक्या बहिणींना सणासुदीच्या काळात योजनेचा हप्ता दिला जातो. त्यामुळे आता दिवाळीच्या मुहूर्तावर सप्टेंबर आणि ऑक्टोबर अशा दोन्ही महिन्याचा एकत्रित लाभ दिला जाण्याची दाट शक्यता आहे. मात्र या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. लाडक्या बहिणीला सहसा प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेनंतर योजनेचा हप्ता दिला जातो. मात्र गेल्या काही महिन्यापासून हप्ता मिळण्यास उशीर होत आहे. ऑक्टोबर महिना उजाडला तरी सप्टेंबर महिन्याचा हप्ता अद्याप मिळालेला नाही. पण आता सप्टेंबर आणि ऑक्टोबर अशा दोन्ही महिन्याचा एकत्रित तीन हजार रुपयाचा हप्ता मिळण्याची दाट शक्यता सूत्रांकडून वर्तवण्यात येत आहे.